नमस्कार शेतकरी शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे Sushant Shinde, regional sales manager, INDOZEN company. तर मी आज आलो आहे तामसवाडी या गावात, अ, तालुका निफाड. तर अ, माझ्यासोबत आहे आमचे अ, शेतकरी मित्र अ, पुंडलिक कांदे साहेब. तर त्यांच्या गोट्यावरती आलो आहे की त्यांच्या गायला जो मस्टडीज आला होता, तर त्यांनी आमचं मस्टिक्लोज बोलस हे प्रोडक्ट वापरले. तर त्यांच्याकडून त्यांचे अनुभव आपण ऐकूया. परिचय द्या.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव पुंडलिक काशीनाथ कांदे, राहणार तामसवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं असं आहे का ह्या गाईचं मागील दोन वेतातली गोष्ट अशी होती की कायम कायम मस्टडीज पकडायची, पण मग या साहेबांशी कॉन्टॅक्ट झाल्यामुळे आणि त्यांचे मी प्रोडक्ट गेल्या दोन वितापासून कंटिन्यू वापरते. नववा महिना चालू झाला की मी मस्टिक्लोज बोलस कंटिन्यू दररोजच्या दोन दोन गोळ्या, दोन टायमाच्या अशा चार गोळ्या मी कंटिन्यू पा खाऊ घालीत आलो. त्यामुळे ह्या गाईच्या दोन वितामध्ये मला कसल्याही प्रकारचा मस्टडीज झालेला नाही. हे असं मला आवर्जून तुम्हाला सांगावं असं वाटतं आणि तुम्ही बी ह्या प्रोडक्टला वापरायला काही हरकत नाही, ॲज अ शेतकरी म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो.